आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पण माझ्या बापासाठी मी कुठल्याही बापासाठी लेक ही नारळाचं पाणी असते आणि लढणाऱ्या लेकीसाठी माझ्या बापाची कहाणी खरंच एक बुलंद कहाणी.
जुन्नर तालुक्यातील राजुरी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांनी विरोधक असलेल्या महायुतीचे उमेदवार व असलेल्या महायुतीवर तोफ डागली आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, राजुरी.
पण माझ्या बापासाठी मी कुठल्याही बापासाठी लेक ही नारळाचं पाणी असते आणि लढणाऱ्या लेकीसाठी माझ्या बापाची कहाणी खरंच एक बुलंद कहाणी आहे. मला अभिमान आहे माझ्या वडिलांचा की या वयामध्ये ते कुठलाही स्वार्थ नसताना ते ना मुख्यमंत्री होणार आहेत, मंत्री तर नाहीच होणार, कारण ते चार वेळा तुमच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झालेले आहेत, ना केंद्रात मंत्री आहेत, त्यांना काही नकोय. या वयात काय असणार, त्यांना फक्त एकच गोष्ट हवी आहे की या कष्टकऱ्याला शेतकऱ्याला हमी भाव देण्यासाठी शरद पवार लढते. मला सुरुवातीलाच एक गोष्ट पटकन सांगून टाकायची आहे की मी एक मोठी लढाई लढते. आता जुन्नरवाले म्हणतील आमचा काय संबंध त्याच्याशी, तुमचा संबंध आहे, कारण का ही लढाई डायरेक्ट त्यांच्या बरोबर चालली आहे. ज्यांनी तुमचा, माझा, आपला आणि पवार साहेबांचा पक्ष आणि चिन्ह नेलेलं आहे अशा लोकांच्या विरोधात लढाई. मी हे खरं बोलले नसते, मी बोलणारही नव्हते हा विषय, पण त्यांनी मला बोलायला लावलंय. पत्रकारांनो, तेव्हा जेव्हा जाऊन प्रश्न विचाराल ना, माझा पूर्ण भाषणाचा प्रश्न विचारा, अर्धा विचारा नका. त्याचं कारण असं की आजही त्यांचं चिन्ह कुठेही लागलं तर त्याच्या खाली लिहिलेलं असतं की हा पक्ष तुमचा नाही, लढाई चालू आहे कोर्टात, ना चिन्ह त्यांचं आहे ना पक्ष त्यांचा आहे, न्याय प्रविष्ट आहे. आणि चार दिवसापूर्वी मी हे म्हणत नाहीये पूर्ण दिखा नाही तो पुरा बाईट दिखाओ, ते तो बिचारा हो म्हणतोय. त्याच्यात कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय, कोणी सांगितलंय मी म्हणत नाहीये, कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय की स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका, शरद पवारांचा फोटो वापरायचा नाही. हाऊस आहे ना तिकडे जायची, मग स्वतःच्या पायावर उभं राहायचं. लावा त्यांचे दिल्लीच्या अदृश्य शक्तीचे फोटो, हिंमत असेल तर, पण शरद पवारांचा फोटो लावायचा नाही. आणि आज माझ्याकडे एक व्हॉट्सअप आले, मी दाखवणार नाहीये कारण का मी डायरेक्ट कोर्टातच नेणार आहे.
मी हा फोटो जर खरा कोणीतरी व्हायरल करत असेल तर मी त्यांना अतिशय विनम्रपणे सांगते की हिंमत असेल तर तुझा जो पवार नेता आहे ना त्याचा फोटो लाव, माझ्या वडिलांचा फोटो लावायचा नाही. सोयीप्रमाणे माझ्या वडिलांचा वापर केलेला मी खपवून घेणार नाही. नाही चलेगा ये सब. हौस आहे ना तिकडे जायची, मग तिकडचा पवारांचा फोटो लावायचा, इकडच्या पवारांचा फोटो नाही लावायचा. अरे कुठेतरी निष्ठा ठेव रे, दोन्ही दगडावर पाय ठेवशील तर पडशील. त्याच्यामुळे हे कागद नीट ठेव आणि स्क्रीनशॉट काढून ठेव. नको जाऊ दे, त्यांना पण व्हॉट्सअप मिळाला असेल, ते तर आपल्या पुढचे आहेत, त्यांना सगळं माहिती असतं. आणि मी का दाखवत नाही, जर उद्यापर्यंत हे बंद नाही झालं तर मी डायरेक्ट कोर्टातच जाणार आहे. मग तो तू वन वेच निवडून आला. त्याचं कारण असं, मी कधी रडीचा डाव खेळत नाही. तर मी मेहनत करून पास करणारी मुलगी आहे, कॉपी करून पास आपल्या रक्तात नाही. त्याच्यामुळे गडी इथे गडी तिथे इकडे तिथे हे सब आपल्याकडे येत नाही. हा आला तरी माझा आणि हा आला तरी माझा, ऐसा नाही आहे. एकदा एक रस्ता पकडला ना, हारेंगे या जीतेंगे लेकिन लढेंगे, हा आमचा रस्ता. सोयीप्रमाणे सगळेच माझे. तुम्ही माणूस आहात, बटाटा नाही की बिर्याणी में डालो रोटी में डालो सब जगह चलता, ऐसा नहीं चलता. आणि एक विचाराने उभे राहा, इधर बटेंगे तो कटेंगेच्या इथे जायचा, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या प्रेम करणाऱ्या विचाराशी निष्ठा ठेवा. दोन्हीकडे निष्ठा ठेवता येणार नाही. ही गलिच्छ भाषा तिकडे चालते. आम्ही कटेंगे तो बटेंगे वाले नाही हो, आम्ही प्रेमाचे आहोत. आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे लोक आहोत. आणि हा देश हा यांच्या कटेंगे आणि बटेंगेनी चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आहे, यांच्या दमदाटीने नाही. आणि तुम्हाला शब्द मी देते, इथे आपलं तुतारीच वाजणार आहे, त्याच्यामुळे मला काय फार चिंता वाटत नाही. त्यांनी एक रडीचा डाव बिडीचा करू दे. आता ते माझ्यावर बोलले नाही, ठीक आहे, तुझं वय काय? आता पवार साहेब काय तुझ्याबद्दल बोलणार आहे? एवढी संस्कृती आहे.
तेवढे संस्कार पवार साहेबांमध्ये आहेत की आपल्या मित्राचा मुलगा असला म्हणून ते संस्कारी वागतायत, त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये. त्याच्यामुळे हे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी फिरते ना, करू दे, याचा अर्थच ते की त्यांना ह्यांचा फोटो आजही लागतोय, याचा अर्थ स्वतः ते निवडून येत नाही, त्याचा अर्थ तोच झाला. कारण का माझ सुरुवातीला जेव्हा हे सगळं झालं तेव्हा काही लोकांवर मला जरा आश्चर्य वाटलं की ही कशाला तिकडे जात आहेत, काय इडी पिढी पिढा इडा मला नाही माहिती बाबा, मी काय कोणावर आरोप करत नाही, मी कधी केले नाही कधी करणारही नाही, पण आपल्या काय भानगडीच नाही, त्याच्यामुळे आपल्याला जागेवर स्थिर राहायला काय प्रॉब्लेम येत नाही. आणि मी विरोधी पक्षात असले तरी माझ्या मतदारसंघातली कामं होतात, त्याच्यामुळे विकासासाठी इकडे पळ तिकडे पळ मला करायला लागत नाही आणि मी कोणाच्या धमकीला घाबरत. त्याच्यामुळे ही जी पळापळ जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.